नमस्ते.
नमस्ते.
नाव आणि पत्ता सांगा सर.
माझं नाव संदीप तानाजी पवार, राहणार निलेवाडी, तालुका हातकलंगडे, जिल्हा कोल्हापूर.
आपली जी आता काकडीची व्हरायटी सर, काकडीची व्हरायटी कोणती हो?
बेली.
बेली.
हा.
तुमची उंची किती आहे?
माझी उंची होय, 6 फूट आहे.
तुम्ही आता भोंड्यावर उभारला आहे की नाही सर? 6 फूट आहे. हे तार किती फुटावर लावली होती सर?
6 फुटावर घेतल्या.
घेतली आहे की नाही? आता हे तारेच्या वर सुद्धा सर किती उंच गेले हे जरा वर करा बरं.
1 फूट उंच आहे तारेच्या वरती पण.
आहे की नाही? ताराच्या पण वर गेलेला आहे.
हा.
आता हे अंतर किती आहे? सरीतलं अंतर किती आहे?
सरीतलं अंतर 4.5 फूट आहे.
4.5 बाय किती अंतर लावले?
1.25 फुटावर.
1.25 फुटावर लावले आहे की नाही? आता ही जी व्हरायटी सर, आपण ह्याच्या अगोदर कधी काकडी केली होती का?
केली होती.
केली होती आहे की नाही?
केली होती.
ह्या किती गुंठ्यात क्षेत्र आहे?
ह्याच रानात केली होती.
ह्याच रानात केली होती.
केली होती.
किती दिवसापूर्वी केली होती?
गेल्या वर्षी केली होती. एक वर्ष झालं.
गेल्या वर्षी केली होती.
होय.
बर. आता हे जे आपण करून किती दिवस झाले काकडी लावून?
आजचा 42 दिवस झाला.
42 दिवस झाले आहे की नाही?
हा.
आतापर्यंत किती तोडे झाले हो?
आजचा पाचवा तोडा.
42 दिवसात पाचवा तोडा.
आजचा पाचवा तोडा आहे. हा.
बर. हे बी टोकन केली होती का?
बी टोकनले.
बी टोकन होतं.
हा.
पहिला तोडा बी टोकनल्यानंतर किती दिवशी झाला सर?
33व्या दिवशी.
पहिला तोडा
33व्या दिवशी झाला.
33व्या दिवशी पहिला तोडा.
33व्या दिवशी झाला आणि 200 किलो निघाला माल.
20 गुंठ्यात 200 किलो.
हा. 20 नाही, 18, 18.5 गुंठेच रान आहे.
तुम्ही आज पण हां म्हणजे गुंठा 2 गुंठा कमीच आहे म्हणा, का जास्त नाही.
हा. नाही नाही
एवढ्या कमी क्षेत्रामध्ये साहेब पहिल्या तोड्यात आणि इतका फास्ट तोडा कधी निघाला होता का हो?
नाही निघालेला.
नाही.
नाही.
ह्यावर
38, 38-40 दिवस जाते तीच सरासरी.
जाते.
होय
म्हणजे आता पण आपला एक तिथं 2 तोडं व्हायला पाहिजे होतं. तिथं आपले किती तोडे झाले हो?
होय होय, व्हायला पाहिजे. आजचा पाचवा तोडा.
पाचवा तोडा. आणि ते पण किती माल निघाला आतापर्यंत?
आतापर्यंत आजच्या सकट जवळजवळ 1800-1900 किलो होईल.
1800 ते 1900.
हा.
आता ही जी ककडी बघतोय साहेब, ही जी साईज बघतोय हे का नाही, एकसारखी साईज आहे सगळे.
हा, एकसारखी साईज आहे. आणि जवळजवळ 300 की 400 किलो माल तोडला तर एक नाही दोनच काकडी अशी वाकडी झालेली निघत्या.
हां हां किती किलो मध्ये?
300 किंवा 400 किलो मध्ये एक नाही दोन काकडी वाकडी झालेली निघत्या.
ते पण तारात अडकलेली किंवा काहीतरी.
हा, तर डंक माशीचा काही एकही दिसणार नाही. अक्कन प्लॉट मध्ये फिरून बघा आणि एकही ट्रॅप लावलेला नाही.
आता ही साहेब ही मधमाशी बघतोय बघा, हे मधमाशी बघतोय का?
हा.
मधमाशी ह्याच्या अगोदर कधी असायची का हो?
नाही नाही, मधमाशा भरपूर आहे त्या.
आहे का नाही?
होय
आता आपण तुम्ही म्हणाला की मगाशी आपण ककडी तोडताना चवा येते अंगावर, एवढ्या मधमाशी अंगावर आहे का नाही?
होय होय आहे त्या.
तर ह्याच्या अगोदरची जी काकडी केली होती सर, ते रासायनिकवर केली होती आणि वैदिक काकडी ह्या वेळेला केली, त्यात बदल काय जाणवते आपल्याला?
हा. होय, उत्पन्नाला फरक आहे, खर्च कमी
बर बर. आणि
आणि काही क्वालिटी चांगली आहे आणि बदल्यात माल जात नाही.
बदल्यात कसं झालं साहेब? 400 किलो मध्ये जर तुमचे दोनच काकड्या जर वाकड्या निघत असतील तर बदल्यात द्यायच्या कुठल्या, आहे की नाही?
हा, 2 नाही 3 काकड्या. हा हा, मग तेच म्हणतो या. पहिल्या दिवशी फक्त एक पिशवी तेवढी बदल्यात गेली, ती बी गेली कशामुळं, आम्हाला तोडायला वेळ झाला, साईज
हम्म हम्म हम्म
लेट झालं,
मोठी झाली
हा,
साईज मोठी साईज.
त्यामुळं नाही, किंवा वाकडी झाली.
म्हणजे 32व्या दिवशी जी तोडा काढला तो बदल्यात का गेला साहेब माहितीये का तुम्ही?
हा, 33व्या दिवशी. हा, ते आधी 2 दिवस तोडायला पाहिजे होतं, फक्त काय झालं दीपावली असल्यामुळे सणामुळे मार्केट बंद.
तोडा म्हणजे तोडा आपला कितव्या दिवशी झाला असता? 30व्या दिवशी झाला असता.
हा, झाला असता.
म्हणजे ह्या चुकीमुळे आपल्याला तो पहिला माल बदल्यात गेला.
हा, एक बॅग गेली.
म्हणजे ह्या बेसल डोसमध्ये किती ताकद आहे हे जर आपला अभ्यास करायचा असेल तर इथं अभ्यास करता येतो.
हा, बरोबर आहे.
सर आपण हे बी टोकन केलं आहे की नाही, उगवून याला किती दिवस लागते हो?
उगवून याला तरी 6-7 दिवस जातात.
6 ते 7 दिवस जातात.
जातात.
ज्यावेळेला आपण रोप लावतोय त्यानंतर आपण जर तोडा करायचं म्हटलं जर केमिकलवर तर किती दिवस लागतात रोप लावून?
हा हा, रोप लावून जातात की 38, 38, 39 दिवस जातात.
म्हणजे आपण सर बी लावतोय, बी लावून सुद्धा उगवतोय, 6 दिवस त्या उगवणीला घेते आणि त्यानंतर ही एवढं स्पीडमध्ये ती बाहेर येते.
हा हा,
म्हणजे ह्याला काय काय वापरलं जरा सांगा सर.
शेला सुरुवातीला कृषी अमृत बेसल डोस टाकला, त्यानंतर 25 दिवसानंतर रिवर्स नंतर बेसल डोस केलाय.
हां हां दिला. त्यामध्ये काय काय दिलं?
हा, ही केलं SSM आणि कृषी अमृत आणि हा पेपरवर करून टाकले.
हां बर. हा दुसरा बेसल डोस दिला पेपरवर करून. बर, ह्याचा फायदा काय झाला बा आपल्याला?
फायदा म्हणजे उंची वाढल्या, फुलकळी वाढल्या,
आता जर हे पाठीमाग सर फुलकळी बघतोय सर,
हा फुटवा वाढला.
फुटवा झाला.
अगदी पिवळं धमक दिसतंय सगळं, बोट ठेवायला जागा नाही, एवढे सगळे फुलकळी आहे सगळे.
हा, फुलकळी भरपूर आहे.
आता ही काकडी बघू शकतो आपण किती आहे बघा. तो हे होत नाही कट
<laughs>
सहजासहजी तोडत नाही.
आणि कट्टा होत गर्व गर्व बघा.
घर बघायचे किती आहे आणि वजनाला पण फरक आहे.
हे जे एवढं मोठी ककडे आहे ही, खरं आतलं बी जरी बघायला गेलो सर एकदम
हा
टच टच
हा, आणि पाणी बिनी काय भानगड नाही, पाणी गळते तसं काही नाही.
कवळा आहे, कवळा अगदी. जरा वर करा बरं.
पाणी कुठं नाही, कुठं कुठंच काय होत.
अगोदर सर आपण ककडी केमिकल हां
आज जर तोडून ठेवली आणि उद्या जर द्यायला गेला तरी पण हाय तशी राहते, राहते, मऊ
हाय अशी राहत्या
पहिले
पडत नाही.
नाही.
पहिले आमचे मऊ पडत होते.
आणि गेल्या वेळेला आम्ही केली होती की नाही हीच व्हरायटी तोडून पेपरवर ठेवायची का, तर एखाद्या वेळेला सोमवारी मार्केट बंद असते, मग रविवारी तोडली आणि ती मंगळवारी जर द्यायची म्हटलं तर ती पूर्ण बिलबिलीत अशी व्हायची.
हां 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 बर. हां अशी कापसागत व्हायची.
हा, कापसागत, तिला काही
बर,
आता कटिंग आहे, कटिंग कटिंग
नाही होत, हाय तशी राहते.
नाही का बरं? ह्याचा अभ्यास केला का? असं का झालं तिचा अभ्यास केला का?
ह्याच्यामुळं कृषी अमृतमुळं, वैदिकच्यामुळं.
वैदिकचा बेसल डोस जो दिला, वैदिकचे बेसल डोस किती झाले सर?
हा,
2 झाले.
2 झाले,
ह्या आता सर किती दिवस झाले आता म्हणला? 42.
42
42 दिवस झाले, 2 झाले.
42 दिवसात 2 बेसल डोस, हा एक तर आपण काय केलं, जास्त पोषण दिलं आणि उत्पादन पण जास्त काढलं.
2 42. सर आता तिसरा बेसल डोस आता दोन टाकणार आहे आता तिसरा.
मी रासायनिकवर कंटाळले, सगळं हे बंद करायचं म्हणून ठरवलं होतं. पण शेवटचा पर्याय म्हणून हे करून बघूया म्हणलं.
बर, शेती बंद करायची. बर बर. ह्या
माझा मूळचा व्यवसाय आहे JCBचा.
JCBचा.
हा, तिकडं पैसे मिळवायचं आणि शेतीत घालायचं आणि खिशात काहीच नाही असं व्हायला लागल्यावर बंद करायचं म्हणलं होतं.
बर. हां. बर बर
पण ती बघितल्यावर पप्पा म्हणलं त्या वेळेला बघूया तरी एकदा करून.
बर. मग ही टेक्नॉलॉजी तुम्हाला कशी कळाली?
सक्सेस झालं. <laughs> युट्यूबवर बघून, युट्यूबवरच नंबर घेतला सरांचा हुडकून.
बर, युट्यूबवर कशाचा व्हिडिओ? बर, किती व्हिडिओ बघितले तुम्ही युट्यूबला?
जवळजवळ एक 50 वर बघितलं असतील, 50 वर बघितलं असतील.
किती किती दिवसात?
कुठला 8 दिवसात.
8 दिवसात 50 व्हिडिओ.
हा, पूर्ण बघायचा पहिल्यापासून सुरुवातीपासून शेवटपर्यंत.
बर. ते आपले SCT वैदिकचे व्हिडिओ असे साधे नसतात, 2 मिनिटाचे 4 मिनिटाचे नसतात, कमीत कमी अर्धा तासाचे पुढे असतात.
आणि त्यात नाही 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 नाही, राम सरांचं दीड दीड तासाच व्हिडिओ मी बघितल्यात.
बघितल्यात?
तरी पण पप्पा काय म्हणलं, दुसऱ्याच ऐकाय नाही, आपण एकदा हे करून बघूया, वापरून बघूया.
बघूया. बर, वापरल्यानंतर तुम्हाला किती दिवसात रिझल्ट कळाला?
वापरल्यानंतर 8 दिवसात कळायला लागलं तर.
म्हणजे काय चाल चालू आहे त्याची, काय स्पीड चालू आहे, त्याच्यावरून तुम्हाला लगेच कळालं.
हा, ते हा
फरार उंची वाढायला लागली, फुटवा चालू झाला,
3 दिवसात दोरा
बर,
मुडक्या पण फुटवा चालू लागला.
बांधून घेतला.
किती?
तिसऱ्या दिवशी एक नाही, 2 पानं फुटल्यानंतर तिसऱ्या दिवशी दोरा बांधायला चालू केला.
हां. बर,
4-5 दिवसानं त्याला वेल अडकायची पाळी आली.
म्हणजे कितव्या दिवशी सर एवढी स्पीड लागलं होतं?
तुम्हाला सांगू का, 15-25 तारीख, 25 तारखेला बाग इथं होती.
म्हणजे किती पटावर होती अशी?
इथं मधल्या तंगुसला ह्या 1-2 फुटावा असेल.
बर बर. आता इथं सर माल बघायला जातो सर, इथं माल किती आहे एवढ्यात?
हा, माल आहे भरपूर.
1 2 3 4 5 6 7, अगदी इंचा इंच बघा, हे ककडी बघायला जातो, कांडोकांडी
ही बघा की वर पण प्रत्येक कांद्याला सेटिंग आहे, सेटिंग आहे.
सर सगळ्यात विशेष म्हणजे हे प्लॉट उष्ट्या प्लॉट आहे, ह्याच्यातून एक एक पीक होतं
सेटिंग आहे.
टोमॅटोचा प्लॉट घेतला यात,
टोमॅटो प्लॉटवर हे आहे
ह्या प्लॉटमध्ये अगोदर घेतलेला होता.
टोमॅटो घेतलेला आहे. हा,
बर,
त्याच्यावर एवढा प्लॉट आहे. मग फ्रेश असं अजून किती आला असता प्लॉट?
म्हणजे सुरुवातीपासून पहिल्या बेडवर ह्या केलेला
नाही
नाही नाही नाही नाही.
नाही. बर. आता ही जर जमीन बघायला गेलो, अगदी काळी आणि चिकट जमीन आहे.
सेकंड बेड आहे
होय
चिकट जमिनीमध्ये
आणि चारी बाजून सगळं ऊस आहे,
आता हे बघतोय, दाखवतो चला, चारी बाजून ऊस आहे.
ऊस आहे,
ज्या वेळेला ह्याच्यावर सर दैवार पडते, आता मी व्हिडिओ करताना ह्याचं बघितलं, पूर्ण ककडीवर असं पाणी उठलं,
पाणी होतं,
होय होय.
दैवार साठलं होतं. दैवार साठल्यानंतर काय होते हो? ककडी किती दिवस चालते माहिती आहे का तुम्हाला?
काकडी लगेच टिकत नाही प्लॉट, रोग
टिकत नाही प्लॉट, टिकत
आहे की नाही?
लय येते त्याच्यावर, भुरीजन धावण्याचा.
ह्यात मेडिकूज एक तर आहे का हो?
नाही नाही,
मेडकूच कुठंच नाही.
आता हे सर हे नुसतं फुल उमललंय, तो पण लगेच सेटिंग झाले बघा.
मिडकोच नाही. होय,
फुल तिथं सेटिंग आहे सर.
हे जे बघा इथं अजून अजून दैवार दिसतंय बघा, ह्याच्यात किती दैवार आहे, जरा झूम केलं तर पूर्ण दैवार दिसते, त्यातलं पाणी किती साठले त्यातलं,
पांढरी माशी बिशी पण काय नाही. हम्म हम्म.
फळमाशी एक फळमाशी बघायला नाही इथे, फळमाशी एक नाही,
अजिबात नाही. हे फळमाशी काय येते माहिती आहे का सर?
नाही नाही नाही, तोडलेली काकडी आहे, तुम्हाला दाखवतो. एक मला काकडी हुडकून दावा, त्याच्यावर डंक मारलाय.
अशी एक पण नाही.
नाही, हाय तोडलेला, आता चालूच आहे की.
फळमाशी का कुठे येते माहिती आहे का सर?
हा.
जिथं पाणी आहे, म्हणजे काकडी जर पाणी असेल तर ती डंक मारा येते.
हम्म
अहो हिच्यात डंक बसतच नाही तर कशाला येईल ती?
हम्म. हा, तीच की नाही,
दगडासारखे आहे,
एवढी कठीण
अजिबात नाही.
दगडासारखे
दगडा.
आणि एकही ट्रॅप लावलेला नाही अखंड प्लॉट मध्ये.
बर, आणून ठेवलेत
आणून ठेवले.
ठेवलेत पण लावलेलं नाही, लावलेलं नाही.
पण लावलेले नाहीत. बर.
बरं, आपल्याबरोबर ज्यांनी काकडी लावली केमिकलवर आहेत तुमचे मित्र म्हणाले, आहे की नाही, त्यांची परिस्थिती काय आणि आपली परिस्थिती काय?
हा हा, त्यांची परिस्थिती आपल्यानंतर एक 4 दिवसांनी बाग चालू झाली.
चालू झाली. बर.
हा बरोबर, एकाच दिवशी लावल्यात तिने, रोपं लावल्यात आणि आपण टोकनलंय.
हां, टोकन आपण केली, बी टोकन आपण केली आणि त्यांनी रोपं लावली.
हा हा, रोपं लावल्यात.
बर.
कारण ती पण मला कसं माहिती, मला डालं पडल्यानंतर त्यांच्या गाडीतनं माझं 2 ट्रे आलतं मागवलेलं मी, तिने पण बेलीच केली.
हम्म. बर बर. हां.
मग ती 2 ट्रे आणाय गेलो त्याशी ती लावत होती.
बर बर. त्यावेळेला तुम्हाला काय आलं की बाबा बरोबरचा प्लॉट आहे.
हा, आपल्या बरोबरचा त्यांचा प्लॉट आहे.
बर, त्यांची परिस्थिती काय आहे आज?
त्यांची परिस्थिती माझ्या अंदाजानं पहिल्या दिवशी मला भेटला, माझा माल गेला त्या दिवशी एक पिशवी घेऊन आलता, तो माल माझ्याच गाडीतनं गेला आहे मार्केटला.
हम्म. बर बर.
त्यानंतर तिसऱ्या दिवशी 2 पिशव्या निघाल्या होत्या आणि काल काही तर 6 पिशव्या निघाल्यात.
हम्म. आता पण किती माल निघाला असेल त्यांचा?
त्यांचा 6 25 किलोची पिशवी हो, 25 सका 150 200 300 किलोच्या आसपास झाला असेल.
बर. 300 किलो माल आपल्या बरोबरचा प्लॉट आहे, तो केमिकलचा आणि आपला वैदिकचा आहे.
हा, वैदिकचा आपल्या
आपल्यात माल किती निघाला आतापर्यंत सर?
2 टन झाला का आता पेट्रोल?
1700-1800 किलो झाला होय.
आतापर्यंत 1800 किलो माल निघालाय सर.
हा, आता सकट होईल आराम.
1800 किलो कुठं सर आणि 300 किलो किलो तीन संग किती हाईटला एवढीच आहे.
हा, मग तीच फरक आहे. आणि बाग एवढीच आहे त्यांची, 2-2.5 फुटच बाग आहे, वाढलेलं नाही.
माल कसा निघेल त्यात? त्याची हाईटच नाही ना.
हा, मग तेच ना, हाईट पण नाही आणि फुलकळी पण कमी आहे.
बर, किती पट सर एक्स्ट्रा निघाला म्हणला माल आपला? 6 पट.
तर होय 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 होय.
3 संग 18 हो, 6 पट निघाला आहे की नाही?
होय.
आपण 6 पट एक्स्ट्रा माल काढला म्हणजे का का एक्स्ट्रा काढला ह्याचा अभ्यास केला का तुम्ही?
अभ्यास म्हणजे त्या वैदिकच्या लागवडीचा फरक आहे हो.
बर, आहे की नाही?
हा, रिझल्ट ताकद आहे रिझल्ट मध्ये आहे.
म्हणजे वैदिकमध्ये एवढी ताकद आहे आहे.
आहे.
तुम्हाला असं वाटलं होतं का सुरुवातीला ज्याला वापरायच्या अगोदर तुम्हाला असं वाटलं होतं की आपल्यात पण हे चमत्कार होईल?
नाही नाही, वाटलं नव्हतं. ज्या वेळेला सुरुवातीला केलं त्यावेळेला रोपं उगवून आल्या, आम्ही नुसत्या तारा पण वर घेतल्या नाही, पहिला आहे तसाच प्लॉट होता.
हां. बर.
आणि ती वाढायला लागल्यानंतर आम्हाला कवा दोरा ओढतोय आणि त्याला कधी अडकतोय <laughs> असं झालं होतं.
हां, असं झालं होतं म्हणजे एवढं ते भराभर वाढाल ते.
हा, इतक्या स्पीडनं वाढलं ती
बर,
पुढे दोरा बघुडीचं मागे दिवस चढायला लागले त्याच्या,
आपोआपच चढायला लागलं.
आपोआपच.
आपोआपच काय चढायला लागले ते.
मामा, तुमचं वय किती?
65.
65 वय. तुम्ही आजपर्यंत किती लहानपणापासून शेती, खरं कुठं
होय. नाही नाही, लहानपणा चौथीला शाळेला असल्यापासून.
शेती, शेती हाच व्यवसाय.
हां. होय.
एवढं स्पीड आणि एवढं उत्पादन आज पण कधी बघितलं होतं का?
निघालं नाही. परवायला बोललो होतं की एवढं उत्पन्न निघालेलं नाही आणि बाग बी अशी आमची आली नव्हती कधी.
हां, कधी झालं नव्हती.
नाही.
नाही नाही,
बर, ह्या वर्षी कसं काय जमलं, जुळून कसं आलं हे?
जुळून म्हणजे ते रासायनिक खतं बंद केलीत आणि तुमच्या कंपनीत खतं चालू केलीत.
हां. बर, एवढा चमत्कार केलाय म्हणजे आता.
एवढाच चमत्कार. काय त्यात काही फरक केलेला नाही.
आणि पण जास्त त्रास नाही किंवा खर्च पण वाढत नाही.
हां.
हां,
टेन्शन नाही.
रोज रोज फवारणी घ्यायला लागत नाही, तो पण फरक आहे.
बर, किती दिवसात फवारणी घेतोय सर आपण?
आठवड्यात एकदा.
आठवड्यात एकदा.
होय,
आणि ज्यावर केमिकल करतो त्यावेळेला दररोज,
रोज. आणि धोका आले की रोज रोज कंटाळा येऊन गेलाय त्याचा.
धुका आली की लावा पाटला पंप, धुका आली की लावा पाटीला पंप.
म्हणजे फवारण्या मारून मारूनच घायला यायचं. आणि पैसे मामा आतापर्यंत तुम्ही किती वर्षाला शेती केली म्हणला अंदाजे?
होय होय होय. चौथी पासून शाळेला असल्यापासून.
चौथीला शाळा असल्यापासून 65.
तुमचं वय किती आता?
65 50 वर्ष धरा.
65. म्हणजे 50 वर्ष शेती केली, आतापर्यंत किती कोटी रुपये मिळवले हो?
होय. कुठलं सगळं पदर मोडच ना, सगळे पदरच घालाय.
हा, 50 वर्ष शेती केल्यानंतर शिल्लक काय राहिलं नाहीत?
अहो ऊस केला त्या गाबाय निंब जाते, ते काट्यात निंबा मारते, राहते काय आपणाला कष्ट तेवढं आपलं जनावरांना वैरण घालील 4 मिनिटं तेवढी आपली म्हणायची.
हा, बर बर, काय राहत नाही. हा, तेवढंच आपलं. आता काय वाटतं SCT वैदिकचा वापर?
समाधान आहे, समाधान आहे बागेला, एक नंबर समाधान आहे, एक नंबर.
हा, आहे का नाही? आता माल एवढा निघतो, ढिगाण माल निघायला लागलाय, बघून काय वाटतंय?
आणि अजून वाढून दे <laughs> तुमच्या लागवडीवर.
आहे का नाही? आता प्लॉट सर आता रंगात आलाय,
हा
होय
आता 2 टन निघालाय, अजून किती दिवस आलं काय वाटतंय आपल्याला?
होय, अजून एक महिना चालेल की.
हा, आरामशीर.
होय, माझ्या डोक्यात काय आहे की 18 गुंठ्यात 18 टन काकडी निघावी ही अपेक्षा आहे.
एका महिन्यात सर एक दिवस जरी आडदर धरला 100% निघाला पाहिजे सर.
हा
आता पहिले 5 तोडे निघाले 10 दिवसात, म्हणजे
हा,
होय होय.
अजून एक महिना राहिला सर. आणि आता मार्केटची परिस्थिती काय हो सर?
20-22 रुपये आहे आता.
आहे का नाही?
आहे
आता 1800 किलोच किती माल झाला, दर किती झाले, पैसे किती निघाले आपले
1800 किलोचं 2200 रुपयेनं एक 40,000, 35-40 ते 40,000 रुपये होतील सगळं भाडं वगैरे जाऊन.
झाले? म्हणजे जेवढं आता पण खर्च किती केला,
खर्च 13,100 रुपये.
किती ते म्हणजे 14,000 रुपये धरू सर.
13,100 रुपये. हा,
14,000 खर्च करून किती रुपये झाले आपले? 40,000 रुपये झाले.
40,000 झाले
म्हणजे किती रुपये फायद्यात आहे आता रोजी, आज रोजी
आत्ता जवळजवळ 26-27, हा
13 7 13
26,000 रुपये फायद्यात आहे पहिल्या 5 तोड्यात सर.
26,000 रुपये.
अजून किती तोडे
हा,
अंदाजे प्रॉफिट आहे.
बाकी अंदाजे? अजून एक 15 तोडे तर सहज आहे का नाही?
अंदाजे तरी 15 तोडे जरी सहज धरले. हा,
तर किती पैसे होतील काय वाटतंय?
<laughs> अजून एक 2 लाख तर होतील असा.
आहे की नाही?
हा.
होय, असा अंदाज आहे. बघूया आता.
ह्या अगोदर आपण ह्या रानात ककडी केली होती केमिकलवर, त्याची परिस्थिती किती शेवटपर्यंत
हा, 3 टन निघाली. 3 टन. हा,
आणि रोज
पाटीला पंप आहेच.
हे करायचं, मोठी पोती भरून जनावरांना न्यायची,
न्यायची
बदला
हा,
बदला
बदला मग
बदला.
बदला किडक
बादच व्हायचं. हा, वाकड
हा, रोज रोज नेतो, रोज 2-3 पोती नेऊन गाईला घालायची.
रोज न्यायचं ढोरासनी.
जनावरांनी घालायची.
हा,
हा, कारण मार्केटला घेत नाहीत, घेतलं तर 50 नाही 60 रुपये देणार
हा,
पिशवीला.
25 किलोला.
पिशवीच. हा हा हा,
हा, भाडं 25 रुपये, त्यांची तोलाई हमाली इकडं तिकडे केलं तर ती 55 ते 60 रुपये खर्च आहे.
पदरचं पैसे द्यायला लागायचे त्यासनी.
हा, 5 रुपये वरनं पदरच घालायला लागतात, जनावरांना घालायचं.
बरं, त्यापेक्षा आपलं जनावर नेत होता.
होय.
ह्या वेळेला किती पोती नेली घरला?
त्यावेळेला रोज तोड तोड
आज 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 ह्या रोजी आता
एक दोन सेकंड एक काकडी नाही.
काय एक काकडी नेलेली नाही, एक काकडी सुद्धा नाही.
एक ककडी सुद्धा घरला नेलं नाही
नाही खायलाच काय नाही असं करायला ते एवढं जनावरांना काय नाही.
तेवढे. म्हणजे म्हणजे 100% म्हणजे 100% मार्केटला जातोय माल.
रिपोर्ट चांगला आहे. हा.
होय होय, जाते.
होय,
मार्केटची परिस्थिती काय हो? हे माल ओळखतात का आपला वैदिकचा?
ओळख.
ओळखतात ओळखतात, माल चांगला आहे म्हणतात, पाठवून द्या म्हणून मागं लागलेत.
बर बर
आता काल मुंबईला पाठवलाय, तर वडगाववाल्याने काल फोन आला होता मार्केटमधनं की माल का दिलेला नाही म्हणून.
हां बर
म्हटलं तुमच्याकडे जरा रेट कमी आहे, तिकडे जरा वाढलाय म्हणून तिकडे पाठवलं.
बर.
आपणाला काय हो, पैसे जिकडे
आणि जिथं
जिकडं
होतील आपलं
मिळते.
पैसे म्हणजे रेट वाढवून मिळायला लागले आपल्याला,
तिकडे द्यायचं, त्याला काय. हा
हा
म्हणजे व्यापाऱ्यांच्या मागण्या चालू आहे त्या.
हा,
असं ह्याच्या अगोदर कधी घडायचं का हो?
मागण्या चालू असं आपल्यासारखा माल नाही मार्केटमध्ये आता.
हा,
मार्केटमध्ये माल नाही आपल्यासारखा.
असा नाही
या साईजचा असा
नाही नाही नाही, एकसारखा माल नाही.
का बरं? जादू आहे का नाही?
होय होय, एकसारखा माल आहे सगळा,
हो, साच्यातनं काढले का दिसते? जरा धरा बरं असं हातावर, हातावर धरा बरं असं.
आणि लेंथ लेंथ बघा, लेंथ
कशाचे साच्यातनं काढले का ते?
एकसारखा माल आहे.
एकसारखी काकडी, लांबी म्हणा
आणि वडगावला काय होतंय, लहान
लांबी बी
एक
साईज लागते, मुंबईला
एक मितीचे
एक आहे.
मोठी असली तरी चालते हो.
चालती.
हा.
हा, त्यामुळे वजन वाढून मिळतंय, 2 रुपये जादा मिळतात, ते पण होतं.
बर, आणि रेट पण मिळतोय.
आणि इथं काय होतंय वडगावला अगदी बारीक, जेवढी बारीक दिसेल तेवढा दर आपण तोटा
हा
प्लॉटला जर SCT वैदिकचा वापरच केला नसता तर काय परिस्थिती झाली असती हो?
देतो. या बागायला नसते.
मी बाग पण आली नसती आणि मी माळवच विषय सोडून दिला, करायचंच नाही, बस बस,
माळव कराय पण
शेतीला नमस्कार केला असता.
नमस्कार बस.
म्हणजे शेवटचा प्रयोग जो करायला गेला वैदिकनं, काय केलं, काय वाटतंय आता, आहे की नाही?
नाही सक्सेस झालाय, उगाच काय झालाय झालाय.
तर ह्यात आता
आता टमाट लावणार आहे मी, ह्यात नाही ना खालतं रान मोकळं
नाही नाही, मळ्यात रान मोकळा आहे.
बर
आमच्या डोक्यात काय होतं, आधी ह्याच्यावर एक प्लॉट करून बघूया, आपणाला जर रिझल्ट चांगला आला तर दुसरा लावायचा म्हणून
बर हां, ट्रायल घेतली म्हणा 20 गुंठ्यावर फक्त.
रान मोकळं ठेवलंय.
जसं राम सरांनी सांगितलं, लगेच मोठं धाडस करू नका.
हा हा हा. आणि आता माझे रासायनिकवर टोमॅटो पण आहेत, चालू आहेत आता.
बर, हां,
काय कीड आणि फीड महिना झालेला.
15 गुंठ्यात 5 ते 6 बॅगा निघते त्या एक दिवस आड.
किती बॅगा?
5 ते 6 बॅगा 25 किलोच्या, 150-200 किलो माल निघते.
तिची राबणूक तर निघते,
काही बाग नाही, बागत नाही,
नाही, भागत नाही.
राबणूक तर निघते का सर?
खर्च सुद्धा बागत नाही.
आहे की नाही? आता तुम्ही घरातले किती जण राबताय सर घरात इथं आता?
तिघ नाही.
आम्ही तिघ जण.
तिघ जण राबताय, तर समाधान वाटते की नाही आता?
हा, आत्ता समाधान आहे की,
हा,
आहे की नाही?
ह्याच्या आधी कधी समाधान नव्हतं.
हे हा
ह्यात आले की बाहेर जावं वाटत नाही. <laughs> आत आलं बाबा बाहेर
दिवसभर पप्पा
हिरवगार समाधान वाटत.
जावं
इथंच असते ती,
हा,
वाटत
अजिबात घरला सुद्धा येत नाही. संध्याकाळी 7ला घरला येते.
एवढं समाधान आहे.
म्हणजे
पप्पा आमचं रोज सकाळी पहाटे 4ला रानात असते, आजही.
बर, म्हणजे एक मी उदाहरण सांगतो सर, सावलीत रानात येतात आणि सावलीत घरला जाते.
हा, घरला जातात.
म्हणजे काय, सूर्योदया अगोदर रानात येणे आणि सूर्यास्तानंतर घरी जाणे.
होय, रानात येतात, घरला जातात.
आणि ह्यात जर SCT वैदिकची जर साथ असेल तर सोने पे सुहागा, पैशाचा पाऊस.
हा, होय होय होय, खरं आहे खरं आहे.
खरंय खोटं आहे मामा? काय वाटतंय तुम्हाला,
नाही. तू म्हणता ते बरोबर आहे.
आहे की नाही?
होय,
अगोदर इथं रानात उभा राहावं वाटत होतं का अगोदर?
अहो आले की सगळे कुठं वाकडं तिकडे लोटलं
हा, हे बघून थांबू वाटत नव्हतं इथं.
थांबायला म्हणजे मनच व्हायचं नाही.
नाही पण हे आता शेजारी आहेत आमचं,
हा
हा, विचारा की आता लांब नाही.
ही प्लॉट बघून तुम्हाला भेटायसाठी आले आज.
बर, काय वाटतंय सर तुम्हाला
हा,
चांगला प्लॉट आला, एक नंबर प्लॉट आला. इथनं मग आधी काही आलं नव्हता आधी कसं.
असा प्लॉट आधी कधी?
नाही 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 नाही.
ह्याच्या अगोदर ह्यांचा प्लॉट तुम्ही बघितलेत का नाही इथं?
बघितलंच की, बघितलं.
बर
आता मारत हे आहे ऊस.
ह्यांच्याकडे 8 एकर रान, ही समोरचं वाट्या नाही आता,
हां
बर
समोरचं ऊस यांच्याकडेच आहे.
हां.
ती आपलं प्लॉट बघून तुम्हाला भेटायसाठी आलेत.
बर बर
तिने सांगितलं तर आलं की मला बोलावं म्हणून.
बर.
तर ड्रिप ॲप्लिकेशनमध्ये काय काय वापरलं सर, फवारणी काय वापरले जरा सांगा.
ड्रीपला soil charger, flower charger, energy booster आणि फवारणीसाठी फ्रूट चार्जर, पुन्हा
हां हां हां. आणि फवारणीसाठी काय काय वापरलं? हां
इन्स्टंट फ्लावर
हा इन्स्टंट चार्जर, फ्लावर चार्जर.
बर. हां.
साईजमध्ये दिले की.
आता सर बघायला गेलो ह्या प्लॉटवर आता एका सुद्धा पानावर दावणी वगैरे काही सुद्धा नाही. का बरं एवढा आता दैवार धुकं पडायला साहेब, दररोज धुका आहे.
रोज रोज धुका आहे, दररोज धुका.
धुकं पडले की साहेब पानावर एवढं दावण्यानं भरायला पाहिजे होतं. प्लॉट बघतोय तर अगदी कोरा करकरीत आहे, फ्रेश आहे का नाही?
नाही, चांगला फ्रेश आहे. बेसोडोचा परिणाम आहे सगळा.
आता सर
म्हणजे ताकद जरी दिली
टाक हा तर जास्त रोग येत नाही.
तिसरा बेसल डोस आता 2 दिवसात टाकणार आम्ही सेकंड.
होय, तिसरा टाकणार आहे.
तिसरा बेसल डोस म्हणजे काय व्हायला उत्सुकता यायला लागल्या, घालल तसं
होय. नाही, काय आहे, मिळायला लागलं शेतकऱ्याला की शेतकरी घालायला मागं पुढे बघत नाही,
अहो कसं
बघत नाही, बघत नाही.
पण जर मिळायलाच नाही लागलं तर कुठलं घालणार हो.
बर, ह्याच प्लॉटमध्ये सर आपण केमिकलवर एक टोमॅटोचा प्लॉट केला होता, त्याची परिस्थिती काय होती हो?
टोमॅटो किती नाही का, 4 टन झाली बघा, 4 टन.
टोमॅटो 4 टन आणि ककडी किती टन निघाली ती?
4 टन. 3 टन निघाली.
3 टन ककडी. म्हणजे हे सर ताळेबंद, खर्चाचा ताळेबंद आज पण कधी लागला होता का?
नाही, पदरच घालायचं प्रत्येक वेळेला.
हे त्यामुळे शेती तोडत चालली.
म्हणून 3 वर्ष झालं, मी 4 वर्षाला माळव करतोय, कंटाळून ह्या वेळेला म्हणलं बंद करायचं, बस करायचं.
हां बर.
मग शेवटचा म्हणूनच केलंय.
तर राम सरांनी सर एवढी चांगली टेक्नॉलॉजी निर्माण केली, तर राम सरांना तुम्ही काय संदेश द्याल?
हा, खूप छान केलंय, शेतकऱ्यांचं कल्याण केलंय म्हणायचं तिने.
हां आहे का नाही?
होय, फक्त सगळ्यांनी वापरायला पाहिजे, प्रत्येकानं थोडं थोडं करून अनुभव घेतला पाहिजे.
हां बर. सगळ्यांना जर वापरलं तर काय होईल हो सर?
एका चांगले दिवस येतील शेतकऱ्याला.
आहे की नाही? तर मग बरेच शेतकरी शेती परवडतच नाही,
होय, शेती तोट्यात आहे म्हणायचा विषयच नाही हो. नाही, केमिकलवर परवडतच नाही. मी स्वतः सांगतोय ना का, मी बंद करायचं ठरवलं तर
आहे की नाही? बर. आता वैदिक जर वापरलं कंटिन्यू, आहे की नाही?
हा तर परवडते, काय अडचण नाही.
तर आता आपण हे तोडा केला आहे की नाही सर, हे अंदाजे माल किती असेल
हा, शो तरी 400-450 किलो आहे.
आहे की नाही?
निम्मा निम्मा निम्मा
अजून निम्म रान तोडायचं आहे, निम्मा तोडलाय, निम्मा तोडायचा.
निम्मा प्लॉट तोडलाय सर. ह्यात आपण तुम्ही मगाशी म्हणाला का नाही, ह्यात एक जर ककडी जर कुठे वाकडी आहे का बघा बरं, कशा आहे हो?
हा, नाही हो, वाकडी डंक माशीच पण दिसत नाही, एकसारखी साईज आहे सगळी.
अगदी एकसारखी साईज आहे, म्हणजे साच्यातनं जणू काय तिथं निटिंग करून आणलंय आणि इथं ठेवलाय असं वाटतंय.
होय,
हे खडी एकदम स्ट्रेट,
ते बघा की. हा, होय,
सगळ्या सगळ्या खड्या आहेत अशा. आणि माल कडक आहे, कडक आहे असं बघा.
वजनदार आहे, वजन
मऊ नाही.
मऊ नाही मला.
मावून कडक.
कठीण आहे, है की नाही?
होय,
असा माल जर मार्केटला गेला तर मार्केटची मागणी 100% तुम्ही म्हणला तसं आहे, आपल्या मार्केटला येऊ दे असं प्रत्येकाचे फोन येणार तुम्हाला,
100% वाढते. होय होय, व्यापाऱ्यांचा फोन आलता काल, आणि काल मुंबईला दिल्या वडगाव तेवढं द्या म्हणून आम्हाला.
है की नाही? बर <laughs> बर. ह्याच्या अगोदर असं कधी घडायचं का हो?
नाही हो, खराब लय माल व्हायचा.
हा मामा म्हणत होते की घरला
तर एका काकडीचं वजन काय भेटलं? एक 250 ग्रॅम.
होय, तेवढं होईल की, काटा आहे की आपल्याला.
आहे की नाही आरामशीर. यातले ककडी घ्या आणि किती वजन होते बघू आपण.
245 ग्रॅम.
245 ग्राम. अगदी मिडियम साईजची काकडी घेतली सर. हे बदल्यातली काकडी नव्हे.
नऊ.
आहे का नाही?
नाही नाही, बदला नाही होत. बदला निघालेलाच नाही तर.
आणि 250 ग्राम म्हणजे पावशेरमध्ये सर किती बसते हो?
चारच आहे.
हा, पावशेरमध्ये एकच
पावशेरची एक काकडी
हा, एक एक एक
एकच बसते की 1
एकच आहे.
एक एक किलो चार, किलो चार,
किलो 4 बसते त्या.
म्हणजे पावशेरमध्ये एकच काकडी.
किलो चार बसले हो.
एक एकच आहे.
हा,
म्हणजे पावशेर जर काकडी कोणी नेली तर एकच काकडी घरला न्यायची
होय.
एकच.
आहे का नाही?
होय.
आणि कवळी आहे आतनं, पूर्ण कवळी आहे, एवढी मोठी असून सुद्धा.
सर, ही बघा, हो का, आता ही काढली.
265 ग्रॅम भरली बघा.
265 भरले.
265 भरली.
265 ग्राम.
60, 65 ग्राम एक, म्हणजे किलो चारच हो.
लय पैसे घ्यायला होते म्हणा मग.
अगदी हातात घ्या वरती, लांबीला किती दाखवा मला.
एक येत कडक गड वजन वेट आहे, वेट आहे, वेट आहे, वेट आहे, गरायचं.
एक वित आहे आणि जाडी बघितली गेली, जाडी सुद्धा कमी आहे परंतु वजनाला जास्त आहे, वजनदार वेट जास्त आहे त्याचं. तर ठीक आहे, तर तुम्हाला मार्गदर्शन कोणाचं लाभलं सर?
शिवाजी चव्हाण सरांचं.
सर नमस्ते, तुमचं नाव आणि पत्ता सांगा sir.
नमस्कार, माझं नाव शिवाजी चव्हाण, राहणार तहसील, तालुका हातकणंगले, जिल्हा Kolhapur.
Mobile number?
Mobile number 8766585025.
Okay, thank you, best of luck sir.